नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावर आणि तो व्हिडिओ यूट्यूबला टाकल्यानंतर असंख्य व्ह्यूज त्याला आले, अनेकांनी तो वाचला आणि त्याच्याबद्दल आपली सहमती दर्शवली. परंतु असतं कसं माहिती आहे का, सर्वांना वास्तव माहीत असतं, परंतु मांजराच्या गळ्या गळ्यात घंटी कुणी बांधायची ही जुनी म्हण आहे. उंदरांची सभा ज्यावेळेस भरली त्यावेळेस, कारण मांजर आलेलं कळावं म्हणून, मग म्हणजे त्याचा बळी जात असतो. तर ते काम मी केलं की तुमचं फार खरं आहे, तुमचं फार वास्तव आहे, अशा कमेंट आल्या, पण पुढं कुणी व्हायला तयार नाही. आणि म्हणूनच मी आता सेकंड पार्ट तयार करतो याचा, त्याच व्हिडिओचा एक कविताही ऐकविणार आहे तुम्हाला, आणि त्याचा सेकंड पार्ट तयार करतोय, कारण काही काही पिक्चर एका पार्टमध्ये बसत नाहीत. मग मुंबई पुणे मुंबई नावाचा जो चित्रपट आहे तो दोन पार्टमध्ये तीन पार्टमध्ये आला. तसा हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये तयार करायला मुद्दाम, की याच्यामध्ये ह्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये, मराठी साहित्य संमेलनात पारदर्शकता येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आवाहन करतो की ज्यांना ज्यांना डावलल्या गेलंय, ज्यांचं दर्जेदार साहित्य आहे परंतु त्यांना डावलल्या गेलंय, त्यांनी त्यांचे यूट्यूब चॅनल असतील, काही प्रसारमाध्यमं असतील, तर त्याच्यावर असे व्हिडिओ करा, तयार टाका, सगळीकडं त्याचा प्रसार होऊ द्या, तुमचं मत सर्वांना कळू द्या. माझ्या व्हिडिओला कमेंट करून काही होणार नाही, ते सरकारच्या कानावर गेलं पाहिजे, कारण शासनाला अधिकार आहे. तुम्ही नाही जरी म्हणलात तरी, तुम्ही काय म्हणतात राजकारण्यांना स्टेजवर येऊ नये म्हणून, अनुदान द्यायला त्यांना जमतंय आणि त्यांनी स्टेजवर यायचं नाही, हा कुठला कायदा आहे? नका बोलू देऊ त्यांना राजकारणावर, परंतु साहित्यावर चर्चा करायला त्यांना येता येतं. अहो साधं उदाहरण आहे की एखाद्या लग्नाला आपण गेलो आणि लग्नाला गेल्यानंतर त्याला गिफ्ट द्यावं लागतं त्या लग्नावाल्याला, पत्रिकेवर लिहिलेलं असतं आहेर स्वीकारला जाणार नाही, परंतु तरी करतं माणूस, लिहा जाणं जुनी परंपरा आहे म्हणून त्याला गिफ्ट अलीकडच्या भाषेत म्हणतात, पण जुन्या भाषेत आहेर म्हणतात. तर ज्याला आहेर, जो आहेर करतो त्याला जेवायचा अधिकार आहे का नाही लग्नामध्ये? <laughs> का नाही? न जेवताच जावं, डिक्लेअर करतात ना पुन्हा जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये म्हणून. पण आहेर करणाराचं तर त्याच्यावर सत्ताच असते त्या जेवण्यावर, त्यानं जेवण करून जायलाच पाहिजे, कारण त्यानं गिफ्ट दिलेलं आहे, आहेर केलेला आहे. तसं तुम्ही अनुदान जनतेच्या पैशातून जरी दिलं तरी दिलेलं आहे ना अनुदान, मग तुम्हाला त्याच्यात हस्तक्षेप करायचा अधिकार नाही.
का नाही? कशामुळं नाही? का स्टेजवर जायचं नाही तुम्ही? जा स्टेजवर, त्याच्यावर हस्तक्षेप करा, त्या निवड समितीवर हस्तक्षेप करा, त्या निवड समितीची चौकशी करा आणि निवड समिती तिथली प्र-, प्रक्रिया बदला. अहो, गव्हर्नमेंटनं मनात आणल्यानंतर काय एक होत नाही? मग सगळ्यांचा अधिकार सगळ्यांना वाटप करा ना समान, आलटून पालटून प्रत्येकाला द्या ना अधिकार. कशामुळं ठराविक लोकांची मक्तेदारी तुम्ही सुरू केली आहे? आणि त्याच्यामुळेच मी हा सेकंड पार्ट करायला लागलो, कारण आजच्या माझ्या कवितेचा विषयच तो आहे की त्या कवितेला मी हेडिंग दिलंय की साहित्य क्षेत्रातले आका. हे आका हा शब्द आपल्याला अलीकडं माहीत झाला, <laughs> तसा पूर्वीपासूनच माहीत आहे, परंतु आका हा शब्द अलीकडं प्रसिद्ध झाला असं म्हणावं लागेल. आता त्या आका शब्दाचा अर्थ काय नेमका? शब्दशः अर्थ जर घ्यायचा म्हटलं तर मागं काही दिवसापूर्वी, म्हणजे खूप दिवसापूर्वी टीव्हीवर एक सिरियल आली होती, अलाउद्दीन और जादू का चिराग, हिंदी सिरियल होती ती. मग त्या अलाउद्दीन आणि जादूचा जो दिवा असायचा त्याला ठराविक मंत्र म्हणून फुंकर मारली की दिव्यातून एक जीन निघायचा आणि त्यानं समोर उभा राहायचं आणि म्हणायचं, बोलो मेरे आका क्या हुक्म है, बोलो मेरे आका क्या हुक्म है. आणि मग बोलविणारा त्याला जे आदेश देईल ते त्यानं करून दाखवायचं. मग आका या शब्दाचा अर्थ हुकूम देणारा, आदेश देणारा, प्रमुख. आणि म्हणून आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे साहित्य क्षेत्रातले आका. बरोबर की नाही? आका हे गुन्हेगारी क्षेत्रातच असते असं नाही, प्रत्येक क्षेत्रात आका आहे, प्रत्येक खात्यात आका आहेत आपापल्या परीनं. मग पोलीस खातं असेल त्याच्यात आका आहेत, त्यांची त्यांची टोळी ठराविक असती, त्यांचं ऐकणारे असतात. मी महसूल खात्यात नोकरी केली तीस बत्तीस वर्ष, त्याच्यातही आका होते त्रास देणारे. मला बिनाकामाच्या बऱ्याच वेळेस नोटिसा आलेल्या आहेत, दप्तर तपासण्या झालेल्या आहेत. दारकशी धरल्यावर अधिकारी सवतीच्या लेकरासारखं जो नावडता कर्मचारी आहे त्याच्यावर दात धरतो, तो आकाच असतो अधिकारी. म्हणजे महसूल खात्यात आहेत, पोलीस खात्यात आहेत, शिक्षण खात्यात आहेत, कीर्तनकारात आहेत, व्यापारात आहेत, सगळ्या सगळ्या खात्यात आका आहेत. मग त्याला साहित्य क्षेत्र अपवाद कसं असेल हो? त्याच्यातही आका आहेत ना. आणि मग त्यांचा आदेश पाळणारे त्यांच्या टोळीतले ते बाकीच्यांना सुधरू देत नाहीत. आणि जे निष्पाप निरागस लोक असतात त्यांच्यावर ते अन्याय करतात आणि त्यांची दाद फिर्याद कुणी करू शकत नाही, त्याला आका म्हणायचं. पण हा आकाचा कधी ना कधीतरी उद्रेक होतो का नाही ह्या आकाबद्दल?
होतो का नाही? आणि तसा हा उद्रेक करायचा असेल तर प्रत्येक साहित्यिकानं जागरूक होणं आवश्यक आहे. आता सा साहित्य संमेलनाची शंभरी व्हायला आली आहे, म्हणून आता नको, आता ठराविक आका नको तिथं, अजिबात नको. त्याच्यामुळं त्या आकावर प्रतिबंध यायलाच पाहिजे. म्हणून प्रत्येकानं नुसत्या माझ्या व्हिडिओला प्रतिक्रिया देऊ नका. माझ्या व्हिडिओला प्रतिक्रिया देण्याच्या ऐवजी स्वतः व्हिडिओ बनवा, त्याच्यात वाटलं तर माझा नामोल्लेख येऊ द्या, काही हरकत नाही. मी खऱ्यासाठीच झगडायला लागलो आणि त्याच्यामध्ये मला सहभाग नकोय, मी श्रोता म्हणून येईल. परंतु ज्यांच्या अत्यंत दर्जेदार कविता आहेत त्या लोकांसमोर यायलाच पाहिजेत, त्यांना प्रसिद्धी मिळायलाच पाहिजे, हा माझा आग्रह आहे. आणि म्हणून शासनानं याच्यात हस्त हस्तक्षेप करावा आणि जे जे काही शासनाला पारदर्शकता आणायची आहे, जे जे काही शासनाला अवघड काम कडीला लावायचं आहे निवडणुकीसारखं, तर ते ते काम महसूल खात्याकडे सोपविलं जातं. तर असाच एखादा महसूल अधिकारी I A S दर्जाचा निवड समितीवर नेमा काही दिवसा काही दिवसासाठी आणि त्याची प्रक्रिया थोडी दिवस आधी दिवस आधी सुरू करा आणि जुन्या याद्या तपासा आणि त्याच्यातले छाटणी लावा, त्याला काटणी लावा आणि त्याच्यातले साहित्यिक हळूहळू हळू जे आका होऊन बसले तिथं त्यांना थोडीशी रजा द्या, त्यांना थोडं बाजूला होऊ द्या. हे असं करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मोठ्या तळमळीनं तळमळीनं मी हे व्हिडिओ तयार कराय करायला लागलोय. याच्याकडे शासनानं गंभीरतेनं लक्ष द्यावं याचा उद्रेक होण्याच्या अगोदर, कारण या साहित्य क्षेत्रामध्ये अत्यंत नाराजी पसरली आहे साहित्य संमेलनामुळं, की इथं ठराविक लोकांचा, ठराविक टोळींचा इथं राज्यकर्त्यासारखं, हुकुमशहासारखं त्यांचा वट चालू झालेला आहे. आणि म्हणून त्याला कुठंतरी आळा शासनानं बसविणं आवश्यक आहे. शासनाला हस्तक्षेप करायचा अधिकार आहे, स्टेजवर जायचा अधिकार आहे, राजकारणावर बोलू नका, परंतु साहित्य क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करून कोणावर जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फुटलीच पाहिजे, त्याला न्याय मिळालाच पाहिजे. आणि म्हणून ऐकूया माझी आजची कविता, साहित्याच्या क्षेत्रातले आका. हे कशामुळे केलं की परवा आपण टीव्हीवर बातमी ऐकली की सेन्सॉर बोर्डानं नामदेव ढसाळ कविवर्य जे होते स्वर्गीय, त्यांच्या साहित्यावर आक्षेप घेत कोण नामदेव ढसाळ आम्हाला माहीत नाही असं वाक्य केलं म्हणे. आणि त्या बातम्यामध्ये त्याचा एवढा उहापोह झाला की नामदेव ढसाळासारखा अनेक पुरस्कार मिळालेला मिळालेला अत्यंत वास्तव ज्याची लेखणी होती, तो जर असा करीत अस तो त्याला जर असा न्याय मिळत असेल तर बाकीच्यांची काय कथा हो. साहित्य क्षेत्रामधलं जे रत्न होतं, ज्यांना अन्यायाला वाचा फोडली, ज्याचे अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत, त्या नामदेव ढसाळासारख्या कवीला कोण नामदेव ढसाळ आम्हाला माहीत नाही असं जर म्हणते तर हे आका नाहीत तर कोण आहेत मग?
आणि म्हणून त्याच्यावर मी लिहिलंय की साहित्य क्षेत्रातले आका, सेन्सॉर बोर्ड असो की मराठी साहित्य संमेलन असो, त्याच्यामध्ये आका आहेतच. ऐकूया माझी कविता, साहित्य क्षेत्रातले आका. अवकात नसताना पदावर गेलेले बळच उसणं अवसान आणायलेत. त्यांच्यात काही साहित्यात दम नसतो, फक्त ते आका झालेले असतात, बाकी काही नाही. त्यांचं फार साहित्य म्हणजे उदो उदो करण्याजोगं अजिबात नाही हो, अजिबात नाही. हे अंदर की बात तुम्हाला काय सांगावं, माझा असा जन्म सगळा भांडण्यामध्ये गेला की लोक लोकांच्या कविता स्वतःच्या नावानं अभ्यासक्रमात द्यायलेत. अरे काय म्हणावं तुम्हाला, काय म्हणावं तुमच्या वृत्तीला. आणि ते पुन्हा माझीच म्हणून रेटायला लागलेत बळच. त्यांचे बगल बच्चे रेटायलेत त्या आकाचे की ही यांचीच कविता आहे म्हणून. अहो ती कविता जी सध्या अभ्यासक्रमात कविता आहे ना, ती कविता मी विंदांच्या तोंडून दूरदर्शनवर स्वतः ऐकली हो. विंदांची मुलाखत चालू असताना त्या मुलाखत घेणाऱ्या बाईनं प्रश्न विचारला होता विंदाला की तुम्ही तुमची एखादी आवडती कविता म्हणून दाखवा ना. आणि मग ती कविता पूर्ण विंदाने अशी डायरी उघडून हस्तलिखित कविता म्हटलेली आहे त्यांची, त्यांची ती कविता आहे. आणि लोक म्हणालेत की त्यांचे ते आकाचे लोक म्हणालेत की नाही नाही, ही विंदाची कविता नाही, विंदाच्या साहित्यात कुणीतरी घुसडली. वा रे वा, ज्ञानपीठ पुरस्कार उजी विजेत्या कवीला दुसऱ्याची कविता साहित्यात घुसडायची काही आवश्यकता आहे का? हे पटतंय का आपल्याला? आणि शिक्षण मंडळाने ते मंजूर करून त्यांची साहित्यामध्ये कविता घेणं, अरे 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 काय काय झालं हे, कसलं झालं हे चोप, किती किती अवघड झालं हे. काय शिकावं तुमचं नव्या पिढीनं? जी जी तुमची कविताच नाही ती तुमच्या नावानं अभ्यासक्रमात. वा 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 वा, आनंद आहे सगळा. आणि कोणी काय म्हणावं याला, विंदा तर नाहीत हजर, परंतु मी पूर्ण शुद्धीत ऐकलीये, कारण मी संपूर्ण जीवनात दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाही. मी माळकरी माणूस आहे, पंढरपूरची वारी करणारा. आणि संपूर्ण शुद्धीमध्ये मी टीव्हीच्या त्या चॅनलवर त्यांच्या मुलाखतीत त्यांची स्वतःची कविता त्यांच्या तोंडून ऐकली आहे. मग त्याचा व्हिडिओ आहे का नाही? त्यावेळेस चॅनल नव्हते, दूरदर्शन होतं फक्त, पण त्याचा व्हिडिओ तर असेल. मग ह्या आकानं तो व्हिडिओ सुद्धा गायब केला असेल. काय सांगता येतंय? दूरदर्शन गप्प कसं बसलं? त्याचा माहिती अधिकारा अधिकाराखाली ते काढायला पाहिजे. दोन हजार पाच सहाची गोष्ट असेल ती, किंवा तीन चारची असेल. माझ्या घरी बैठकीत बसून मी ती कविता ऐकली विंदाची, आणि तरी ते म्हणतात विंदाची नाही. याला काय अर्थ आहे? पण ते असे जे आका आहेत ते काही फार अवकातीचे नाहीत हो साहित्याच्या बाबतीत, अजिबात नाही. म्हणूनच मी ओरडतोय, काही दम नाही कोणाच्या साहित्यामध्ये.
जे ठराविक लोक आहेत, जे दर्जेदार लोक आहेत, त्यांच्यावर हे आका अन्याय करायले. साहित्य क्षेत्रात ज्ञानी लोक नाहीत असं नाही, परंतु ते प्रकाशात येईनात, ते समोर येईनात आणि ती खरी आवश्यकता आहे, ती काळाची गरज आहे. मराठी भाषा वास्तव तिचं स्वरूप समोर येणं आवश्यक आहे की ज्या दर्जेदार कविता आहेत. मी अनेक ग्रुपवर वाचतो, त्याला माझ्या प्रति प्रतिक्रिया येतात, निशब्द होतो मी. काही काही कवींच्या आणि कवयित्रीच्या कविता वाचल्यानं की मी निशब्द होतो. परवाच मी प्रतिक्रिया दिली एक की तुमच्या प्रतिभेपुढं मी निशब्द आहे. कारण कोणाचं मोठेपण कबूल करण्यामध्ये सुद्धा मोठेपणा असतो हो. तो जर खरंच दर्जेदार असेल ना, त्याचा द्वेष करू नये, त्याला ती नैसर्गिक देणगी आहे, ते कबूलच करायला पाहिजे. आणि त्याच मोठ्या मनाने मी कबूल केलं. आणि म्हणून या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बदल झाला पाहिजे, ही माझी पुन्हा कळकळीची विनंती. ऐकूया माझी कविता आजची, साहित्य क्षेत्रातले आका. अवकात नसताना पदावर गेलेले बळच उसनं अवसान आणायलेत आणि साहित्य क्षेत्रातले स्वयंघोषित आका कोण नामदेव ढसाळ म्हणायलेत. बघा आता कसं आहे ते. अवकात नसताना पदावर गेलेले बळच उसनं अवसान आणायलेत आणि साहित्य क्षेत्रातले स्वयंघोषित आका कोण नामदेव ढसाळ म्हणायलेत, आम्हाला माहीतच नाही म्हणायलेत. गुन्हा नसताना अन्याय सोसणारा जेव्हा घुसमटून जळत असतो, गुन्हा नसताना ज्याच्यावर अन्याय होतो ना, गुन्हा नसताना अन्याय सोसणारा जेव्हा घुसमटून जळत असतो, अन्यायाला वाचा फोडणारा ढसाळ तेव्हाच कळत असतो. अरे तुमच्यावर अन्याय झाला नाही तर तुम्हाला ढसाळ कसा कळत? त्याचं साहित्य वाचा ना, का कशी जादू आहे त्याच्या साहित्यात, कसं रक्त खवळतं ते वाचा ना त्याचं साहित्य. गुन्हा नसताना अन्याय सोसणारा जेव्हा घुसमटून जळत असतो, अन्यायाला वाचा फोडणारा ढसाळ त्याला कळत असतो. तुम्ही करामती करत असताना एखादा गुन्हाही घडत असतो, साहित्य क्षेत्र असलं तरी तुमच्यातला आका उघडा पडत असतो आणि एक ना एक दिवस नक्की उघडा पडणार आहे, लक्षात घ्या. कोणाची जहागिरी आणि वतनदारी नाही ती. जे विकत घ्यायचंय तेच घ्यावं, पण अक्कल विकत घेऊ नये. बरोबर आहे? कोणाचं काही चोरू नये, विकत घेऊ नये. तुमची जी अक्कल आहे ते अवकात आहे तेवढंच करा ना. जे विकत घ्यायचं तेच घ्यावं, पण अक्कल विकत घेऊ नये आणि नामांकित कवीच्या कविता चोरून अभ्यासक्रमात देऊ नये. एकदा सगळं उघडं पडलं की पुन्हा झाकण्यात अर्थ नसतो. एकदा सगळं उघडं पडलं की पुन्हा झाकण्यात अर्थ नसतो आणि एकदा कुपाटीनं खाल्लेलं शेत पुन्हा राखण्यात अर्थ नसतो. बरोबर आहे की नाही? सगळं पाखरं खाऊन गेले आणि पुन्हा गोफन घेऊन हे गुंडे हाणायला लागला, उपयोग आहे का काही?
त्याला आधीच इंतजाम करावा लागतो. आणि म्हणून एकदा सगळं उघडं पडलं की पुन्हा झाकण्यात अर्थ नसतो आणि एकदा कुपाटीनं खाल्लेलं शेत पुन्हा राखण्यात अर्थ नसतो. झालं तेवढं बस झालं, आता पुढं तरी मनमानी करू नका. आता येणाऱ्या साहित्य संमेलनात मायबाप सरकारनं हस्तक्षेप करून निवड समितीची जी यादी आहे ती पारदर्शक करावी, एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. एकदा झालं तेवढं बस झालं, आता पुढं तरी मनमानी करू नका आणि खोट्याला कोणी साथ देत नसतं, उगाच पापाचे धनी होऊ नका. झालं तेवढं बस झालं, आता पुढं तरी मनमानी करू नका आणि खोट्याला कोणी साथ देत नसतं, उगाच पापाचे धनी ठरू नका, विनाकारण पापाचे धनी ठरू नका, असा माझा सल्ला आहे संपूर्ण आकाला. माझं हे वक्तव्य, माझी कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.